मुंबई हादरली. वांद्रे टर्मिनसवर ट्रेनमध्ये महिलेवर बलात्कार. हमाल ट्रेनमध्ये शिरला आणि वांद्रे स्थानकात उभ्या असलेल्या ट्रेनमध्ये महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना मुंबईत घडली आहे. मुंबईत घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. शनिवारी एक फेब्रुवारी रोजी ही घटना घडली होती. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री हरिद्वारहून पंचावन्न वर्षीय महिला तिच्या नातेवाईकांसह वांद्रे टर्मिनस येथे उतरली. त्यानंतर तिचे नातेवाईक काही कामानिमित्त स्टेशन बाहेर गेले होते. त्यावेळी ती प्लॅटफॉर्मवर थोडा वेळ झोपली होती. मात्र झोप अनावर होत असल्याने ती समोर उभ्या असलेल्या रिकाम्या ट्रेनमध्ये जाऊन झोपली. त्यावेळी त्या ठिकाणी काम करत असलेल्या हमालाने तिला पाहिलं. थोड्या वेळाने तो हमाल आत ट्रेनमध्ये शिरला आणि तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर हमाल तिथून निघून गेला. महिलेचे नातेवाईक आल्यानंतर तिने घडलेली घटना सांगितली. बलात्काराची घटना घडल्यानंतर महिलेच्या नातेवाईकांनी रेल्वे पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी स्टेशनवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधील फुटेजच्या आधारे हमालाचा शोध घेत आरोपीला अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलं असून कोर्टाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पोलीस कर्मचारी असतात, परंतु या प्लॅटफॉर्मवर कोणी सुरक्षा कर्मचारी का उपस्थित नव्हते यावर अंतर्गत चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच प्लॅटफॉर्मच्या प्रभारींवर काही कारवाई होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या घटनेनं मुंबई शहर पुन्हा एकदा हादरलेलं आहे. महिलांच्या सुरक्षेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. याआधीसुद्धा मुंबई लोकलमध्ये एका तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यामुळे महिला मुंबईत किती सुरक्षित आहेत यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.